बघून घ्या मित्रांनो, आज दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी
चवळा चवळा म्हणजे पाणी पडतं इकडे तिकडे.
कोणी
म्हशीचं ऑपरेशन करून या ठिकाणून खिळा निघालाय.
चवळा. हे हे निघाले. हो, इथं हे बघा इथं.
बळीराजा.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
तुम्ही हा काय
कोणता निघालाय खिळा?
हे तीन इंच, तीन इंच.
दाखवा की वरे आता दाखवा.
हे दोन्ही हे बी निघाले.
हे काय निघाले?
ते चवळ आहे.
काय चवाळ?
ते चवळा खाल्ले.
पोत खाली निघाले आणि हे खिळा निघाला.
हे खिळा आहे काय?
आणि ते काय?
हे लोखंडाचं आहे.
ते काय ते हे असं आहे, हा, खल्लीमध्ये नि- खल्लीमध्ये निघाले.
हे निघाले त्याच्यातच. डॉक्टर साहेब राम राम. काय सरनेम आपले?
डॉक्टर शिवणकर.
डॉक्टर शिवणकर साहेब यांनी ऑपरेशन करून सरकारी दवाखान्यामध्ये हे खिळा, पोत्याचं चवाळ आणि काहीतरी ब्लेड निघाल्यासारखे निघाले म्हशीच्या पोटात. मित्रांनो, बघून घ्या. डॉक्टर साहेब, याच्यासाठी चार्जेस काय लागतात शेतकऱ्याला?
हं? हे मेडिसिन मेडिसिन वगैरे अं, त्यांनी जर आणलं तर जवळपास चार पाच हजार रुपये खर्च येत त्याला.
बरं, आता सरकारीमध्ये इथं आल्यावर बी आता पाच हजार रुपये लागला खर्चा.
हां,
नाही नाही,
नाही, इथे आल्यावर तेवढे लागत नाही जर मेडिसिन त्यांनी आणलं तर.
मेडिसिन त्यांना जाणार.
हं.
बर, नाही आणलं तर?
ऑपरेशन जे ओपीडी शिल्लक आहे ते शिल्लक भरावं लागेल ऑपरेशनचे.
तरी आता हेला काय लागला खर्च?
त्यांनी सगळं टोटल पाच सहा हजार रुपये लागले
सहा हजार रुपये लागले सगळं ऑपरेशनला.
पाच हजार जवळपास लागले.
बरं साहेब, हे सगळं पोटात असल्यामुळे हिचे काय आजाराचे लक्षणं?
जर त्यांनी आता त्यांच्याकडे चारा, घट्ट चारा होता, म्हणजे जाडा असते ना चारा निभरलेला,
ते चार तेवढं निघालं ते.
हां
निभरलेला चारा असल्यामुळे त्यांना पचला नाही तो चारा.
हां
चारा पचला नाही, त्याच्यामुळे पोट पॅक झालं त्याचं.
बघून घ्या, भक्की फाडूनच ऑपरेशन केले डॉक्टर साहेबांना.
ते याचे फोटो घेतो.
आम्ही लावायचं अजून
हो, आई चालू.
खेळा ते दाखवतो.
दाखवलं.
अरे, हे टाकलं नाही का? हे हा, म्हणजे फोटो हा, राहू दे, पाच मिनिट.
बबजोन का?
साहेब, हिचं जठर अलीकडेच राहते.
थोडं करू द्या आम्हाला ऑपरेशन.
हो ना, कर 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 नाही
हे
ते आता नाही.
मग
डीसीआर घे, डीसीआर.
हे का?
क्लिअर हो गया. क्लिअर झाले.
एक पूर्ण टाकायचं.
डीसीआर करून नाही, म्हणजे काही कॉन्टॅमिनेशन होत नाही. आता आपण मसल लेवल घेतो आतमधले. ते बघा, थांब एक मिनिट. आणि एक मिनिट घेतो मसल.
साहेब, आता हे टाके काढायची गरज आहे की नाही?
नाही, आतमधले काढायची गरज नसते.
हे बाहेरचे
बाहेरचे स्किनचे काढावं लागतात, बाकी दुसरे नाही काढायचे.
बर, बघून घ्या, आतमध्ये मधल्या खोळाला अन्ननलिकेला बी दिलेले हात टाके, तर ते काढण्याची गरज नाही म्हणाले, बाहेरचे तेवढे काढावं लागतील.
ही सातशे रुपयाचा टाका आहे, सातशे एकोणीस रुपयाचा.
बर, सातशे एकोणीस रुपयाचा.
पेटी आहे.
बघून घ्या मित्रांनो, जेवढं डॉक्टर साहेबाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आमच्या कलंबर सेक्शनमध्ये आमचं सुद्धा गाव आहे माझं स्वतःचं, तर डॉक्टर साहेबाचं प्रॉपर जे काम आहे ते फार चांगलं काम आहे.
हा हा.
डॉक्टर साहेबाच्या नाव शिवणकर साहेब म्हणून प्रचलित नाव आहे या भागामध्ये. सर्व शेतकरी चांगल्या नावानं ओळखतात त्यांना, चांगले डॉक्टर आहेत म्हणून. बघून घ्या मित्रांनो.
आता हे जे आतमध्ये लेअर असते ना, अच्छा, लेअर आतमधून आपण पहिले घेतली असते. हे लेअर आतमधली पेरिटोनियमची, ती लेअर मगाची तिथून ती पेरिटोनियमची लेअर पहिले हातात काढून घेतो, त्याच्यानंतर हे
साहेबाला काही गुंगीचं इंजेक्शन वगैरे द्यावं लागते की द्यावं लागते?
सगळं दिलं मी, सगळं दिलं.
हां बरं बरं.
द्यावंच लागतं, असं कसं करते.
हो तेच म्हणलो, हिला तकलीफ तर भरपूर आहे.
कुठली?
मी टेळकी.
टेळकीचे
बळीराजा युट्यूबर.
नाही, हे पेरिटोनियमची लेअर आहे. पेरिटोनियमचं आपण आता कंटिन्युअस ड्रॉप देतो.
कशामधून गेला असेल बा तेवढा मोठा खिळा आणि फिळा आणि बाईला आणि कसा चगळा नसेल म्हशीला.
हम्म.
ते पेरिटोनियम आतमध्ये लेअर असते.
मित्रांनो, हिच्या पोत्या हिच्या पोटामध्ये चवाळ्याचं जर असं निघालंय की खिळा निघाला आणि चापटी प्लेट निघाली मध्ये लोखंडी. काय कमाल आहे बा या मशीन.
चव्हाळ्याचा गोला आहे.
हे खल्लीतच गेला असेल काय?
खलीतच होते.
नाही, चवाळ तर असंच खाला असेल होती ना.
हो हो, मला ते खेळा आणि ते खलीतच असं.
हा, खिळा आणि ते चपटी प्लेट खल्लीतच निघालेलं होते.
खलीत खलीत खलीत.
कधीपासून आहे भैया तुझ्यापाशी म्हशी?
महेश आप्पाचे.
म्हैस आप्पाची होय?
हम्म.
आपा इकडे या, या या इकडे या.
महेश मालक यायचं.
अहो इकडे या की.
दोन मिनिटं या इकडे.
बघून घ्या, हे म्हैस मालक होता आप्पा. काय नाव? महेश आप्पा. कधीपासून आहे म्हैस तुमच्याकडे?
दहा पंधरा वर्ष.
पंधरा वर्षापासून आहे. हिला खुराक वगैरे देता?
हा, खुराक देणं.
ते खुराकातलाच खिळा आणि ते हे होय. बघून घ्या.
होते होते असं.
हा, एरिकच खिळे खायलो, प्रॉपर खिळे कसे खायला?
नाही नाही, कसं खाईल जनावर, कसं खाईल खेळ असं धोका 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 भेटूनच जाईल.
चवाळ पोत खाईल. हा, खिळे डायरेक्ट कसे खायला? हा, धोक्याने गेलेलं होय. बघून घ्या मित्रांनो, आपल्याला दाखवलं हे का हे हे वस्तू निघाली पोटात म्हशीच्या.
शिवणकर साहेबाचं काम काय बघायचं त्याला, होय.
चांगलं.
हा. साहेबाचं पूर्ण ऑपरेशन टाकू आपण चॅनलला.
थोडी मसल पण येतं मस्क्युलर.
साहेब, तरी बी सोनोग्राफीची ती सुविधा नाही आपल्या इथल्या याला दवाखान्यात,
कुठेच नाही, कुठेच नाही.
आपल्या कलंबरला, नांदेडला आहे ना वाटते.
कुठे नाही. नांदेडला जिल्ह्याच्या क्लिनिक.
हां, जिल्ह्या ठिकाणी आहे. ती असायला पाहिजे. जनावरांची संख्या भरपूर आहे. हिला येवी सुद्धा लावलेली आहे मित्रांनो, बघून घ्या.
थोडं दवाखान्यात सांगा आमच्या.
हा.
दवाखान्याच्या बिल्डिंगचं सांगा थोडं तुमच्या न्यूजमध्ये.
बरं बरं मित्रांनो, बघून घ्या, हे पशुवैद्यकीय दवाखाना कलंबर या ठिकाणचा आहे.
बिल्डिंगच्या आवश्यकता आहे. सत्तर वर्षापासून असंच आहे म्हणा हे.
जवळपास सत्तर वर्ष जुना दवाखाना आहे. या भागातील सर्व नेते मंडळीला विनंती आहे, माझं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व फेसबुक चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी बिल्डिंगची मागणी आहे. डॉक्टर साहेबाचं चांगलं काम आहे आणि डॉक्टर साहेब म्हणत आहेत. तीन लेअर हात काय त्याचे?
पाच लेअर.
पाच लेअरमध्ये टाके द्यावं लागतात. बापरे.